मराठवाड्यामध्ये होतीस.
हं.
तिकडची एक लकब वेगळी असते, तिकडची बोलीभाषा थोडीशी वेगळी असते. आता पुणेकर झाली आहेस.
बापरे!
पुण्यातली बोलीभाषा अजून वेगळी आहे. कसं मॅच करणार आहेस किंवा त्याच्याकरता काय कष्ट घ्यायला सुरुवात केली आहेस?
मला इतकं टेन्शन आहे पुण्यात आल्यानंतर, कारण म्हणजे वाईट नाहीये, शुद्ध बोललं गेलंच पाहिजे. पण मला असं वाटतं, की पुणेकरांनी कधी-कधी आहे ना, हे समजून पण घेतलं पाहिजे, की प्रत्येक रिजनची जी भाषा असते किंवा उच्चार असतात, तर ते तिथली ती बोलीभाषा आहे आणि त्यामध्ये काही वावगं नाहीये. म्हणजे कसं आहे, की मराठवाड्यामध्ये आहे ना, न आणि ण असं दोन काय वेगळं नसतं. म्हणजे आम्ही पाणीच म्हणणार. तहान लागली पाणीच द्या.
क्या बात है! <laughs>
पण ते चुकून इकडे येऊन बोललं, तर थांबून 2 मिनिटं मला सांगितलं जातं. इव्हन बऱ्याचदा मराठी सेलेब्स बरोबर माझे इंटरव्ह्यूज होतात आणि त्यांची भाषा शुद्ध असते आणि मी आपल्या मग कसं आहे एकदम पाणी-बिनी असं व्यवस्थित चालतं.
स्टाईल. <chuckles>
तर ते थांबून मला करेक्ट करतात. "असं नाही गं, पाणी म्हणत जा.
<chuckles>
आपण ण वेगळं असतं." सो मला असं वाटतं फार बेसिकपासून मी सुरू करतीये. ण शिकण्यापासनं, की कुठे न लावायचं आणि कधी-कधी चुकून असं होतं, की जिथे न आहे ना, तिथे पण मी ण म्हणते.
कुठे न लावायचं.
<chuckles> सो अशा फार गमती-जमती होतात.
<laughs>
माझी बॉसेस पण आहे, स्मिता आहे, तर ती मला अशी सांगत असते, "भेटलं नाही, मिळालं. कुठे भेटलं लावायचं, कुठे मिळालं लावायचं."
<laughs>
सो आता मी इथले खूप सारे मित्र बनवणार आहे. बरोबर आहे ना?
<laughs>
<laughs> सो ते बनवणार आहे आता मित्र आणि पाहीन त्यांच्याकडनं थोडंसं पुणेरी भाषा शिकता येईल का? आणि दुसरी गोष्ट शिकणार आहे इथलं सार्कॅझम. पुणेकरांमध्ये म्हणजे इतकं अरे बाप रे बाप!
ते शिकावंच लागेल.
कधी ते तुमची घेतील शाळा सांगता येत नाही.
<chuckles>
आणि मला असं वाटतं, की ते तोंडावरती आहे ना, असं गोड बोलून जातात, पण आपल्याला माहीत असतं, अपनी लग चुकी है.
<chuckles>
त्याच्यामुळे ह्या 2 गोष्टी आहेत, ते पुणेरी पाट्या आणि ते वन लाइनर्स. म्हणजे हे ट्विटर जर पुणेकरांनी सुरू केलं असतं ना, तर ते इतके पुढे गेले असते.
<chuckles>
आणि शिकण्यासारखी गोष्ट आहे बॉस. सो मला असं वाटतं, की सार्कॅझम आणि थोडीशी शुद्ध मराठी आता मी शिकेन.
शिक.
सो नेक्स्ट टाईम आपण भेटू तेव्हा तूच सांग मला काय फरक पडलाय.
अधिक शुद्ध झालेली असेल तू मराठीमध्ये.
हो.
पुणेरी मराठीमध्ये.
पुणेरी मराठी. ण ण बाणाचं.